सण उत्सवात संस्कृती आणि परंपरेच्या नावाखाली आजकाल जल्लोषी धांगडधिंगा सुरू असतो. याला छेद देत ठाणे पूर्वेकडील कोपरीतील श्री पवनसुत सेवा प्रतिष्ठाननं श्री हनुमान जन्मोत्सवात अन्नदानासोबतच अनोख्या पद्धतीनं वाचन चळवळीची जपणूक केली. हनुमान जन्मोत्सवाला आलेल्या अतिथी भाविकांना संस्थेनं बुकेऐवजी बुक म्हणजेच पुस्तकं प्रदान करून ज्ञानदानाचा वसा जपला. ठाणे पूर्व कोपरीतील साईनाथ येथील श्री पवनसुत हनुमान मंदिरात आज हनुमान जन्मोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. पहाटे मातृशक्तीनं पाळणा गाऊन मारुतीरायाच्या आगमनाचा उत्सव साजरा केला, तर दुपारी श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त हजारो गोरगरिबांना अन्नदान करण्यात आलं. श्री पवनसुत सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेली 45 वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आज पहाटे हनुमान जन्मोत्सवाची विधिवत पूजा अर्चा, सकाळी सागर संगीत सुंदरकांड पाठ, दुपारी समाजसेवक हेमंत पमनानी यांच्या विद्यमान महाप्रसाद भंडाऱ्याचं वाटप करण्यात आलं. तर दर्शनासाठी आलेल्या अतिथी भाविकांना पुष्पगुच्छ न देता वाचनीय पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली. वाचन चळवळीला बळ मिळावं यासाठी शारदा प्रकाशनची प्राध्यापक संतोष राणे यांनी विशेष पुढाकार घेतला. ठाणे जिल्ह्यातील राबोडी परिसरात जुम्मा नमाजनंतर काल मुस्लिम धर्मगुरू आणि समाजातील अनेक लोकांनी वक्फ सुधारक बिलाच्या विरोधात निषेध आंदोलन केलं. यावेळी मुफ्ती शरीफ शाबरी यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार टीका करत बाबरी मस्जिद प्रकरणी आम्ही शांत राहिलो, परंतु वक्फ जमीन आम्ही शांत बसून गमावणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर झाल्यानंतर देशभरातील विविध राज्यात निदर्शनास सुरुवात झाली आहे. देशाच्या फाळणी दरम्यान अनेक हिंदू लोक पाकिस्तानातून भारतात परत आले. 1954 मध्ये संसदेनं वक्फ कायदा 1954 नावाचा कायदा केला. अशा प्रकारे पाकिस्तानात जाणाऱ्या लोकांच्या जमिनी आणि मालमत्तेचे मालकी हक्क या कायद्याद्वारे बोर्डाला देण्यात आले. 1955 मध्ये म्हणजे हा कायदा लागू झाल्यानंतर एक वर्षानंतर या कायद्यात सुधारणा करण्यात आली आणि प्रत्येक राज्यात वक्फ बोर्ड स्थापन करण्यात येईल असं सांगितलं. सध्या देशातील विविध राज्यांमध्ये सुमारे 32 वक्फ बोर्ड असून जे वक्फ मालमत्तांची नोंदणी, देखरेख आणि व्यवस्थापन करतात.
या आंदोलनात अनेक मुस्लिम धर्मगुरूंनी वक्फ सुधारक बिलाला विरोध केला आणि सरकारकडे या काळ्या कायद्याला मागे घेण्याची मागणी केली. त्यांनी सरकारवर प्रश्न उपस्थित केले की बीजेपी सरकार मुस्लिम महिलांच्या कल्याणाबद्दल बोलते, परंतु लोकसभेत एकही मुस्लिम महिला सदस्य का नाही? या आंदोलनात सहभागी झालेल्या अमजद बरकाती आणि साकिब माहिमी यांनी सरकारच्या धोरणावर टीका केली. त्यांनी सर्व समुदायांना एकत्र येण्याचं आवाहन केलं, अन्यथा त्यांच्या मालमत्तेवरही सरकारचा कब्जा होऊ शकतो असंही त्यांनी सांगितलं. विविध मुस्लिम संघटनांचा विरोध असतानाही हे विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर करून घेण्यास सरकारला यश आलं असून वक्फमधील दुरुस्ती मान्य करणार नाही असा पवित्रा घेत आंदोलकांनी हाताला काळ्या फिती बांधत या विधेयकाला विरोध केला. राज्य सरकारचा अत्यंत बहुचर्चित प्रकल्प असलेल्या ठाणे बोरिवली भुयारी मार्गाविरोधात शनिवारी मुल्लाबाग येथील रहिवाशांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलं. मार्गाच्या कामामुळे धूळ प्रदूषण, वाहतूक कोंडी वाढली असून त्याचबरोबर जुन्या वृक्षांवर कुऱ्हाड चालवण्यात आल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. धूळ प्रदूषणामुळे नागरिक आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं रहिवाशांनी सांगितलं. हा मार्ग मुल्लाबाग येथून रस्त्यावरून नेण्याऐवजी मुल्लाबाग येथून युनिअपेक्स पर्यंत भुयारी मार्ग नेण्यात यावा अशी मागणीही त्यांनी केली. मानपाडा भागात लगतचा मुल्लाबाग परिसर निसर्गानं नटलेला आहे. एकीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे डोंगर आणि दुसरीकडे अनेक वर्ष जुन्या वृक्षांची हिरवळ यामुळे ठाण्याच्या इतर भागाच्या तुलनेत या भागात वातावरणामध्ये नेहमी गारवा असतो. येथील निसर्गसंपदा पाहून अनेकांनी या भागात गृहखरेदी केली आहे. सुमारे 12,000 नागरिक या भागात वास्तव्य करत असून याच भागात MMRDA कडून ठाणे बोरिवली भुयारी मार्गाच्या निर्माणाचं काम सुरू आहे. ठाणे शहरातून बोरिवली 15 मिनिटात गाठण्यासाठी MMRDA कडून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून भुयारी मार्ग तयार केला जात आहे. परंतु भुयारी मार्ग तयार करण्यापूर्वी MMRDAनं या भागातील अनेक वृक्ष तोडले आहेत. याशिवाय हा मार्ग मुल्लाबाग येथून रस्त्यावरून नेण्यात येणार असून तेथे टोल नाकाही उभारण्यात येणार आहे. त्याचा त्रास येथील गृहसंकुलातील नागरिकांना सहन करावा लागणार आहे. मार्गाच्या कामामुळे येथून डंपरद्वारे मातीची वाहतूक केली जात असून दररोज शेकडो ट्रक येथून वाहतूक करतात. यामुळे नागरिकांना रस्ता ओलांडणं शक्य होत नाही. या वाहतुकीमुळे धूळ प्रदूषण, वाहतूक कोंडी वाढली आहे. त्याचबरोबर जुन्या वृक्षांवर कुऱ्हाड चालवण्यात येत आहे. यामुळे येथील हरितपट्टा नष्ट होतोय. या विरोधात येथील रहिवाशांची MMRDA सोबत एक बैठक झाली होती.
ठाणे बोरिवली बोगद्याच्या भुयारी मार्गाला विरोध नाही, परंतु हा बोगदा मुल्लाबाग येथे संपणार आहे. त्यामुळे पुढील मार्ग हा भूतल होत आहे. हा मार्ग पूर्णपणे भूमिगत व्हावा अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. तसंच येथे छाटणी केलेल्या वृक्षांचं पुनर्रोपण संकुलाच्या आवारात करावं अशी मागणी देखील केली होती, परंतु त्यास MMRDAनं कोणताही प्रतिसाद दिला नाही. रातोरात येथील वृक्ष छाटण्यात आल्याचा आरोपही रहिवाशांनी केलाय. या भुयारी मार्गासाठी गृहसंकुलालगतच्या रस्त्यावर टोल नाका देखील उभारण्यात येणार आहे. हा टोल नाका मुल्लाबाग बस आगाराजवळ हलवण्याची मागणी देखील रहिवाशांची आहे. त्यामुळे आज सकाळी येथील रहिवाशांनी मूक आंदोलन केलं. लोकांची कामं होत नसल्यामुळे त्यांच्यामध्ये खदखद, क्रोध आहे. कामं होण्यासाठी लोक जनता दरबारामध्ये आपला रोष व्यक्त करतात. याला 10% भ्रष्ट असलेले प्रशासनातील अधिकारी आणि राजकीय नेते जबाबदार असल्याची प्रांजळ कबुली राज्याचे वनमंत्री आणि ठाण्याचे संपर्कमंत्री गणेश नाईक यांनी काल दिली आहे. नाईक हे ठाण्यातील जनता दरबारात बोलत होते. शेवटच्या टोकापर्यंत जाऊन तक्रारदारांना न्याय देण्याचं काम व्हायला हवं असे आदेश पोलिसांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही नाईक यांनी दिलेत. काल डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात नाईक यांचा जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. पालघरमध्ये दरबारातील 80% प्रश्न मार्गी लागल्याचं यावेळी नाईक यांनी सांगितलं. नवी मुंबईतही असंच यश आलंय. ठाण्यात 60% यश आलंय. जो पक्ष जनतेला आवडेल त्या पक्षाचा महापौर होईल. यापूर्वीही नवी मुंबई स्थापन झाल्यापासून गणेश नाईकांचा महापौर झाला. भाईंदर, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगरातही महापौर झाला. आता ठाण्यात निवडणुका लागतील त्यावेळी बघू असा अप्रत्यक्ष टोला नाईक यांनी शिंदे सेनेला लगावलाय. आपण महापौर पदाबाबतचा दावाही केला नाही, तसंच येथे स्पर्धा नसल्याची सारवासारवही त्यांनी केली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात 1.5 लाखांची वस्ती आहे. त्यातील 43 पाडे असून त्यांचं पुनर्वसन म्हाडाच्या माध्यमातून राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेर करण्याचं ठरलं आहे. काहींना उत्तन तर काहींना ठाणे येथे जागा देण्यात येणार आहे अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रीय उद्यानातील आदिवासींचं पुनर्वसन होणार का अशी चर्चा रंगू लागली आहे. ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणे तसंच आसपासच्या शहरातून नागरिक त्यांच्या समस्या घेऊन आले होते. नागरिकांचे अर्ज स्वीकारल्यानंतर गणेश नाईक यांनी माध्यमांशी संवाद साधला. कांदळवनात अतिक्रमण झालं असल्यास कारवाई केली जाणार आहे.
कांदळवन क्षेत्रात गैररित्या अतिक्रमण झालं असल्यास तेथील अतिक्रमण तोडलं जाईल. नियमांचा भंग करणाऱ्यांवर दयामाया दाखवली जाणार नाही. गोरगरिबांनी झोपडपट्ट्या बांधल्या असतील तर त्या नागरिकांचं पुनर्वसन दुसरीकडे केलं जाईल. आता राष्ट्रीय उद्यानात 1.5 लाखांची वस्ती आहे. त्यामध्ये 43 पाडे असून तेथे आदिवासी राहत आहेत. त्यांचं पुनर्वसन माडाच्या माध्यमातून होणार असून ते राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेर करण्याचं ठरलं आहे. काहींना उत्तन तर काहींना ठाण्याला जागा देण्यात येणार आहे. नियमांचा भंग होईल असे कोणतेही काम केलं जाणार नाही, असंही नाईक यांनी सांगितलं.